नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे. महाबळेश्वरला फिरायला जायचं ठरलं होतं, परंतु गेलो दिवेआगारला. दिवेआगारवरून परत आलो. नंतर ठरलं परत महाबळेश्वरला जायचं. मग मी म्हटलं तुम्हाला महाबळेश्वरला घेऊन जातो, चला जरा या परिसराची माहिती घेतली आणि सर्वांना घेऊन या ठिकाणी गेलो मित्रांनो. तर खरोखरीच महाबळेश्वरला गेल्यानंतर जो फील येतो, महाबळेश्वरला गेल्यानंतर जे निसर्गाचं सौंदर्य अनुभवास मिळतं, जे धबधबे वगैरे किंवा त्या ठिकाणी असणारं निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, सेम त्या पद्धतीने आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये असलेले रामलिंग हे देवस्थान, रामलिंग हा परिसर आपल्याला खरोखरीच एक सुखद पर्वणी असल्यासारखा आहे. आज महाबळेश्वरला किंवा इतर ठिकाणी धबधबे वगैरे पाहण्यासाठी, निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, दऱ्या खोऱ्या डोंगराळे जंग जंगल हे पाहण्यासाठी इतरत्र न जाता आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शीजवळ असणाऱ्या येडशी या ठिकाणी असलेलं हे रामलिंगचं जे मंदिर आहे ते तो खरोखरच एक सुखद अनुभव आहे. खर्च अत्यंत कमी आणि तास दोन तासाच्या आतमध्ये आपण त्या ठिकाणी पोचतो. खर्च पण कमी होतो आणि आपला वेळ पण वाचतो आणि निसर्गाचं जे सान्निध्य आपल्याला अनुभवायला मिळतं ते खरोखरच एवढं उत्तम आणि अत्य अत्यंत प्रभावी आहे की त्या ठिकाणचं वर्णन करल तेवढं कमीच आहे. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील येडशी तालुका सध्या जिल्हा धाराशिवपासून तीन किलोमीटर अंतरावर, पांगरीपास पांगरीपासून दहा किलोमीटर अंतरावर बालाघाट पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान पर्यटकांना एक अविस्मरणीय क्षण अनुभवायला देणारा म्हणून परिसर नावारूपाला येत आहे. रामलिंग देवस्थान हे महादेवाचे मंदिर द्रोणाच्या आकाराचे असून हेमाडपंथी वास्तुशिल्पाचा व दगडीकामाचा अप्रतिम आविष्कार आहे. श्रावण महिन्यात या ठिकाणी सर्वत्र हिरवळ असते आणि या ठिकाणची माकडांची वर्दळ विशेष लक्ष वेधून घेते. येथील धबधबा म्हणजे वॉटरफॉल हे भाविकांचे व पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरते. प्रभू रामचंद्रांनी सीतेच्या शोधासाठी फिरत असताना जटायू पक्षाचे व रावणाचे युद्ध या रामलिंग ठिकाणी झाल्याची आख्यायिका सांगितली जाते. युद्धानंतर या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचे आगमन झाल्यानंतर जखमी अवस्थेतील जटायूला पाणी पाजण्यासाठी व शिवशंकराची आराधना करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी आपल्या जवळील बाणाने पाणी काढले. ते पाणी जटायू पक्षाला पाजले. तेथेच त्यांनी लिंगाची स्थापना करून शिवाराधना केली अशी आख्यायिका आहे. मंदिर व परिसरात अनेक वर्षापासून माकडांचे वास्तव्य आहे. परिस मंदिराच्या भोवती अडीच हजार हेक्टर परिसर वन खात्याच्या देखरेखीखाली आहे. हा परिसर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे बाजूच्या जंगलात मोर, ससे, हरिण, लांडगे, रानडुक्कर, तरस यासह विविध प्राणी व पक्ष्यांचा मुख्य संचार असतो. या परिसरातील विविध दुर्मिळ औषधी वनस्पती हे या ठिकाणच्या जंगलाचे वैशिष्ट्य आहे.
मित्रांनो, बाहेर ठिकाणी खूप दूरवर आपल्या कुटुंबाला नेणं कधीकधी आपल्याला शक्य होत नाही, म्हणण्यापेक्षा बऱ्याच वेळा आपल्याला शक्य होत नाही. प्रत्येकजण आपापल्या प्रपंचामध्ये अडअडचणीमध्ये गुंतलेला असतो, परंतु आपल्या कुटुंबांना सोबत घेऊन अथवा आपल्या मित्रांना घेऊन त्या ठिकाणी आपण एक वेळेस शंभर टक्के भेट द्यायलाच हवी असं मला वाटतं. तर आपण जर जो कोणी त्या ठिकाणी गेला असेल, रामलिंग या ठिकाणी दर्शनासाठी गेलेला असेल, तेथील निसर्गाचा आनंद घेतला असेल, त्यांनी कमेंटमध्ये सांगावे एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगावे.